मालवणीतून भाषण करणार आणि त्याका मालवणीतून कळणार नाही, तुमका सर्वांका कळताला, त्याका कधी मालवणी जमलाच नाही. आणि मालवणी भागे भागातून निवडून येणाऱ्या आमदाराक जर मालवणी येत नसाल तर त्याका घरात बसवण्याची गरज आहे. जो मालवणी असा या जिल्हा काय बापाशी पण मालवणी येणार नाही. बापूस चौतीस वर्ष या जिल्ह्यात काम करता पण कधी मालवणीतून बोललो नाही. त्या तुमका समजूसाठी मी या या ठिकाणी बोललोय. आणि त्या बापसाक आणि दोन्ही जिल्हांका माझा चॅलेंज हा की तुम्ही मालवणीतून भाषण करून दाखवा. आमच्या मालवणीवाल्या मालवणी लोकांका, गावागावातल्या खेड्याखेड्यातल्या लोकांका मालवणी समजता, तुमका समजूचो नाही. नाहीतर नारायण राणे करीत जो लोकसभेत करताना बघ आपण बघितलास भाषण काही लिहिलेला न्यूज मधून वाचता, पण त्या जेव्हा एखादो खासदार प्रश्न विचारता विटी गावची गाडी घर कधी येताली, ह्यो सांगता चर्चगेट घालल्या जाणारी गाडी, मग तू बघितलास ना. ह्या ह्या असलेल्या माणसांका, अडाणी माणसांका मालवणाचो काय संबंध नाही, अशांका घरात पाठवूची नाही. आज या भागातलो उमेदवार पाच वर्षापूर्वी तुमच्याकडे येलो हात घेऊन, आता हातात देवा, आता हातवाले आमच्या बरोबर. पाच वर्षापूर्वी इलो आणि बापूस यावेळी बापूसावरती ईडीची धाड पडणार तर त्याचे पैसे काळे पैसे बाहेर येणार, तेव्हा बापूस आणि आपले बापसान भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मध्ये वॉशिंग मशीन मध्ये गेलो आणि शुभ्र झालो. नंतर आपल्या झिलाक घेतल्या, दोन्ही झिलांका आणल्या आणि झिलांका एका जिल्ह्यात पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी खासदार केल्या, एका जिल्ह्यात दहा वर्षापूर्वी आमदार केले आणि एक काँग्रेसमधून आणि आता बीजेपी मधून ह्यो आमदार आज झालो. आज भारतीय बीजेपी मध्ये काम करताना त्या असलेल्या घटक पक्षाच्या लोकांना पण वाटतं की याची भूमिका नाही, आमची भूमिका नाही. काल परवा टीव्हीवर बातमी बघितली आहे, सुनील तटकरे सांगितले की जे असलेले भोंगे काढणार याची भूमिका आहे, ते आमच्या पक्षाची भूमिका नाही. नितेश राणेला मनावर घेऊ नका, त्याचे विशेष आमच्याशी जमत नाही. म्हणजे अशा प्रकारची स्वतःच्या बापाशी जशी प्रसिद्धी मिळवली आहे तशी आपल्या प्रसिद्धी मिळवण्यासाठी सातत्याने धडपड करत असतात. आज या खरोखर ह्या भारतीय जनता पक्ष मूळ पक्षाच्या लोकांना बोलतोय की ज्यावेळी ह्यो काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी तुमच्याच मुख्यमंत्री त्यावेळेचे जे असलेले देवेंद्र फडणवीस त्यांनी आपल्या जिल्ह्यात सातत्याने माझ्याकडे येणारे बाबासाहेब पुरंदरे, त्या बाबासाहेब पुरंदरेंका त्यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिलो. त्यांचा वय वर्ष त्यावेळी शहाण्णव होता. या आमदारान त्या बाबा पुरंदरे, बाबासाहेब पुरंदरे का म्हणण्याचे बाबा पुरंदरे आणि त्यांका विरोध केलो. त्या भारतीय जनता पक्षावाल्यांका चलता का? आज जे देवगडमध्ये जास्तीत जास्त ब्राह्मण समाज जो असा त्यांका या चलता काय? राम गणेश गडकरीचो पुतळो तोडात, त्याका मी पाच लाख देईन म्हणून सांगितले आहे आणि त्याचो रस्ता केल्या. असल्या घाणेरड्या वृत्तीचो माणूस आपल्या जिल्ह्यातून घालवून टाकू आणि या मतदारसंघातून त्याका घरातच बसतो. आज त्याचे कार्यकर्ते काय काय आमका भेटतात, सांगतात, बाबा आम्ही कंटाळलो, जोर लावा तुम्ही, आम्ही तुमच्या बरोबर असतो. म्हणजे कार्यकर्ते पण कंटाळलेले असतात, ते का तुम्ही जोर लावशाल तर तुमच्या बरोबर ते पण मशालीचा बटन दाबणार आणि संदेश पारकरांना निवडून देणार. कार्यकर्ते कंटाळले. मधल्या काही काही हवा इले, कोण कोण शिवसेनेत जाता, तो प्रमुख कार्यकर्तो शिवसेनेत जाता, कोण उद्धव ठाकरे भेटतालो, ते पायाखालची जरा वाळू हललेली आहे. कारण आपल्या कार्यकर्ता त्यांच्या कार्यकर्त्यांना समजला की आम्ही निवडून दिलेला आमदार आमच्या कामाचे टक्केवारी घेतात आणि आमच्या लोकांवरती आज बघा निवडणुकीपुरतो कसो कोणासारखो असा, ते कोणाक बोलत नाही, सर्व असते बाबा पूजा करता, सर्वांका आयल्यानंतर जवळ करता, ह्या सर्व सल्ला ह्या निवडणुकीत. पण ही निवडणूक जिंकल्या जिंकल्याला जिंकलो समजा, जिंकणार नाही तर तुमच्या सर्वांका असलेल्या इकडच्या लोकांका नको नको होता. अहो, आज हे म्हणतात ना आम्ही विकास केलो, काय विकास केल्याने? हॉस्पिटल काढल्याने आपला कोरोना तुम्ही बघितलात ना, कोरोना किती हॉस्पिटलमध्ये आपली माणसं गेली आहेत घरातली, किती माणसांचं आपलं जीवदान गेलं आहे. आणि त्या ठिकाणी दोन दोन पाच पाच लाखाची बिला घेतली, जी महात्मा ज्योतिबा फुले योजना होती ती बंद करून टाकली. आणि या ठिकाणी नारायण राणे त्याशी म्हणता उद्धव ठाकरेंनी ते येऊन दाखव, तर तुझ्या बापाची रस्तो काय तो रस्तो कसा सरकारचो आहे, त्या सरकारच्या रस्त्यावरून उद्धव ठाकरे काय तुझ्या नाकावरतून आम्ही शिवसैनिक जाऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. कारण जेव्हा आम्ही सातत्याने परवा टीका करू लागलो, बापू एका ठिकाणी जाता कमळ सांगता, दुसऱ्या ठिकाणी सांगता आता धनुष्यबाण सांगता. आज त्यामुळे आता वाटून घेतले, बापसान दो उमेदवार वाटून घेतले आणि औषध दो उमेदवार वाटून घेतले. औष खय जिंकता देवगड मतदारसंघात बापूस फिरता हाय त्या बापसान खऱ्या अर्थाने बापसाक लाज वाटू बाई की दोन हजार पाचच्या निवडणुकीत तू सांगितलं होतंस की मी धनुष्यबाण आणि त्यावेळेस बाळासाहेबांचा धनुष्यबाण आणि शिवसेना अवसरला ठेवणार नाही. नियती हा परशुरामाची भूमी हा, त्या नियतीने त्यांका आता ह्यो चोरलेलो धनुष्यबाण, काळा बाजारातलो धनुष्यबाण घेऊन कशा दारादार फिरतात. जे नारायण राणेंका आम्ही त्यांच्या बरोबर असताना होत होते आणि सोडून आम्ही होते, त्यावेळी त्यांका महाराष्ट्र फिरवत होतं आणि जिल्हो आम्ही सांभाळत होतो, जिल्ह्यातले आमदार आम्ही. आज त्याच नारायण राणेंका केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री सर्व पदा भोगल्यानंतर जिल्ह्यासाठी दारादारात झोळी घेऊन फिरतोस मताची, ही तुझी आता लायकी झालेली आहे. आणि लोक तुका आता या घराणीशाही कंटाळले होत, या घराणीशाही संपवून टाका अशा प्रकारचे मुंबईपासून महाराष्ट्रातल्या लोकांचे फोन येतात की आपण यावेळी तुम्ही या घराणेशाही कायमची संपवून टाका. म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्हो सुजलम सुफलम आणि सर्व विकासाचं होईल. त्या प्रत्येक विकासाच्या कामात ह्यो पैसे मिळवण्याचं काम करतात, एका कामाची काय नाही. मग सतीश सावंत सांगितले त्याच्या बापाशी आमदार मुख्यमंत्री असताना नरडेगावचं धरण उद्घाटन केले नव्वद नव्याण्णव सालात. काय झालं धरणाचा काळ असलेल्या काळा काळापासून धरणाचं उद्घाटन केलं, दक्षिणा घेतो आणि आपलं काम संपलं म्हणून समजतं. त्यामुळे ही दक्षिणा त्यांना घेण्यासाठी परत एकदा निवडून देऊया नको. परत आपल्या घरातलो असलेलो प्रत्येकाच्या मान-, माणसाकडे असलेलो जो संदेश म्हणून तुम्ही हात मारू शकता असो आमदार जो निवडून दिला तो आमदार तुमच्या त्या जीवाभावाचो आमदार, तुमच्या सुखदुःखात धावणारो आमदार निवडून द्या. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेक तुमच्या पुरते गप्प बसू नका. पाहुणे मंडळी, लोकांका, मित्रमंडळींका आता दहीकाले चालू झाले, जय जय भजी खाशाल, जय जय चाय पिशाल, जय जय मशालीचा ह्या चिन्ह सांगा. लोकांकडे आता ते एवढे पायाखालची हळू गेली की ते सांगतात की धनुष्यबाण हे शिवसेनेचो, बाळासाहेबांचो, आणि बाळासाहेबांचो धनुष्यबाण नाही, तो चोरलेलो धनुष्यबाण हा, काळ्या बाजारातलो धनुष्यबाण हा. तो धनुष्यबाण आमचो नाही, बाळासाहेबांच्या शिवसेनेचो उद्धव ठाकरे याचा नेतृत्व करतात, त्यांचो खऱ्या अर्थाने मशाली निशाणी हा. या लोकांना सांगा. आणि तेवीस तारखेक तुम्ही आणि आम्ही असं जल्लोष करूया की हो ऐना गावातून पळून जाऊन दे आणि एका परत गाव दाखवूया नको, एवढा आपण सर्वांनी करूया. आणि एवढा बोलून मी तुमच्याकडे थांबतोय.